आता अकरा एप्रिलला महात्मा फुलेंची जयंती आहे आणि चौदा एप्रिलला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. गुरु आणि शिष्यांची जयंती एकाच महिन्यामध्ये अगदी जवळ आहे. या निमित्ताने जयंती साजरी करताना आपण काय केलं पाहिजे? जयंतीला फक्त उत्साह आणि मोठ्या मिरवणुका काढून थांबता येईल का? आता सध्या या परिस्थितीमध्ये आपल्याला काय करायला पाहिजे हे आपण समजून घेतलं पाहिजे. एकतर यावेळी जयंती अतिशय महत्त्वाची आहे, महात्मा ज्योतिराव फुलेंची आणि बाबासाहेब आंबेडकरांची सुद्धा. या जयंतीमध्ये अतिशय गंभीर प्रश्न आपल्यासमोर आहे, तो म्हणजे महाबोधी महाविहार मुक्तीचं. ही मुक्ती कशी होईल यासाठी अनेक दिवस बंदी बसलेले आहेत, धरण्याला बसलेले आहेत, उपोषणाला बसलेले आहेत, आंदोलन चालू आहेत. प्रत्येक महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यात, गावोगावी आंदोलन सुरू आहेत. आणि निव्वळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आंदोलन होत आहेत. एवढंच नाही तर संपूर्ण जगात अनेक ठिकाणी असे आंदोलन झालेले आहेत आणि होत आहेत. आपण ह्या जयंतीच्या वेळेला काय केलं, प्रामु प्रामुख्याने काय केलं पाहिजे की आपल्या जयंतीच्या वेळेला हा जो मुक्तीचं आंदोलन जे आहे, आंदो आंदोलन जे आहे, महाबोधी महाविहार मुक्तीचं आंदोलन जे आहे, त्या आंदोलनाला एक मॅसेज, त्याचा आंदोलनाचा मॅसेज लोकांपर्यंत जाणं गरजेचं आहे आणि तो कसा जाईल त्यात आपण सर्व कार्यकर्त्यांनी एक विचार करणं गरजेचं आहे. आपण जयंती साजरी करत असताना आपले डेकोरेशन करताना सुद्धा आपले फ्लॅग्स जे बोर्ड आपण काढतो, डिजिटल बॅनर काढतो, त्या बॅनरमध्ये सुद्धा हा मेसेज गेला पाहिजे, तर तो अनेक लोकांपर्यंत पोहोचेल आणि त्याला चांगला महत्त्व प्राप्त होईल. मला वाटतं की जर का आपण या पद्धतीने जयंती साजरी केली यावर्षी, ह्या आंदोलनाला जास्त महत्त्व दिलं तर हे आंदोलन सक यशस्वी व्हायला अतिशय मदत होईल असं मला वाटतं आहे. दुसरी गोष्ट, आपण जयंतीच्या वेळेला अनेक वेळेला आपण डिजिटल बॅनर काढतो, त्या बॅनरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या खाली आपल्या सर्व कार्यकर्त्यांचे फोटो असतात. हे फोटो किती असावेत आणि कसे असावेत ह्याचा विचार करणं गरजेचं आहे. खरं तर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये आपले कार्यकर्ते फोटोच असू नयेत असं माझं मत आहे. पण बाबासाहेब आंबेडकरांच्याच फोटोला जास्त महत्त्व असावं आणि त्यांनी दिलेले जे विचार आहे त्या विचारांना महत्त्व असलं पाहिजे. तसे विचार जर त्या बॅनरमध्ये गेले तर अनेक लोकांनी ते विचार ऐकलेले नसतात, ते विचार ऑटोमॅटिकली लोकांमध्ये जातील आणि लोकांना ते समजून येतील असं मला वाटतंय. एवढंच नाही तर सहा डिसेंबरला सुद्धा आपण बॅनर काढतो. आपण सहा डिसेंबरला अभिवादनाचे बॅनर, त्या अभिवादनाच्या बॅनरमध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोच्या खाली आपले जे लोक कार्यकर्त्याचे फोटो असतात ते काही काही वेळेला हसरे फोटो असतात. आणि खरं महापरिनिर्वाण दिनाच्या दिवशी किंवा त्यांनी मध्ये काढलेल्या बॅनरवरती फोटो असू नये कुठल्या कार्यकर्त्याचा असं आपल्याला वाटतंय. आता सर्वांचं कदाचित हे काही लोकांना आवडेल न आवडेल हा प्रश्न वेगळा आहे, पण मला असं वाटतं. मला ह्या बाबासाहेबांच्या विचाराचा मेसेज, बाबासाहेबांचं कर बाबासाहेबांनी काय केलेलं आहे त्याची आठवण ठेवणं आपलं गरजेचं आहे. निव्वळ ढोलेबाजे वाजवणं, मिरवणुका काढणं, नाच गाणं करणं एवढ्या वर्षी जयंती आता थांबता कामा नये. जयंतीमध्ये बाबासाहेबांनी दिलेला विचार अतिशय महत्त्वाचा, तो विचार लोकांमध्ये गेला पाहिजे आणि त्याप्रमाणे वागण्यासाठी आपण लोकांना अपील करणं गरजेचं आहे. आणि हे जयंती निमित्त झालं ते एक चांगला मेसेज लोकांमध्ये जाईल आणि जयंतीला चांगलं वळण लागावं. जयंतीमध्ये इतर लोकांना टीका करण्यासाठी वाव मिळू नये अशा प्रकारे जयंती साजरी व्हायला पाहिजे असं मला वाटतं. जय भीम.